सियावर रामचंद्र की जय. सगळ्या दिशांना सुग्रीवानी पाठवलेले वीर रिकाम्या हाताने परतले. पूर्वेकडे गेलेले परतले, पश्चिमेकडे गेलेले परतले, उत्तरेकडचे परतले आणि कुठेच माता सीतेचा शोध लागला नाही. पण दक्षिणेकडे गेलेल्या वीरांचं मात्र अजून परतणं झालेलं नव्हतं. अंगदाच्या सहित जांबुवंत आणि हनुमान अंगदाच्या नेतृत्वामध्ये शोध घ्यायला पुढे सरकलेले होते. यांचा प्रवास सुग्रीवानी सांगितल्याप्रमाणे पुढे पुढे चालू होता. विंध्य पर्वतावर ते गेले आणि विंध्य पर्वताच्या आसपास त्यांनी माता सीतेचा शोध सुरू केला. विंध्य पर्वतावर तिथे गुहांच्या मध्ये, घनदाट जंगलांच्या मध्ये, या सगळ्या परिसरात त्यांनी शोधायला सुरुवात केली. सगळं बघितलं पण काही सापडलं नाही. आता आपल्याला माता Sita कशा सापडणार या विवंचनेमध्ये असतानाच त्यांनी विंध्य पर्वताच्या आजूबाजूचा जंगलाचा भाग सोडून अन्य एका जंगलामध्ये प्रवेश केला. तर या जंगलाचं ते जरा आश्चर्यचकितच झाले की हा जंगल जरा विचित्रच दिसतंय, कारण या जंगलात झाडं होती, पानं होती, घनदाट जंगल होतं, पण एकाही झाडावर फळ नव्हतं, एकाही झाडावर फुलं नव्हती, की फुलांच्या भोवती गुंजारव करत फिरणारे भृंग नव्हते. काय असेल हे, कशामुळे घडलं असेल, असा प्रश्न या सगळ्या वानर सैनिकांच्या मनामध्ये होता. आता बघा, म्हणजे तुम्हाला असं वाटेल की असं अचानक जंगल लागलं आणि त्यांना प्रश्न का पडला, असा प्रश्न तुम्ही का विचारताय, मग हे Ramayan आत लिहिण्याचं कारण काय, असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये येतात. आपण पुरोगामी आहेत ना, पुरोगाम्यांना असे अनेक प्रश्न विचारतात, पड विचारले जातात, पडले पडतात, त्याचे उत्तर विचारले जातात. वानरांना याचं आश्चर्य वाटण्याचं कारण असं होतं की ही सगळी वानर मंडळी झाडावरची फळं फुलं खाऊन जगणारी, जंगलात जावं, झाडावर लागलेली फळं फुलं खा फळं फुलं खावी आणि निवांत पुढे पुढे शोध घेत, भूक लागली की आहार झाडावरच मिळायचा, जंगलातच मिळायचा आणि मग पुढे सरकता यायचं, कुठल्या तरी तलावातलं पाणी पिऊन, कुठलं तरी पाणी पिऊन, झरण्यातलं पाणी पिऊन. पण हे सगळं त्या जंगलात काही नव्हतं. अंगदाला प्रश्न पडला, आपला प्रवास तर अपयशी ठरतोय. विंध्य पर्वताच्या गुहेमध्ये, जंगलामध्ये, घनदाट जंगलात, नगरांच्या मध्ये, गुहेत वास्तव्य करणाऱ्या रानटी लोकांच्या मध्ये कुठेच काही Sita सापडत नाहीये, करायचं काय? आणि त्यात आता हे नवं संकट, हे अख्खं जंगलच बिना फळांचं आणि बिना फुलांचं. चैतन्य किंवा काहीतरी फुलणं फळणं या जंगलात नाहीच आहे, नुसती हिरवीगार झाड. काय असेल? तेव्हा त्याच जंगलातल्या एका माणसाने अंगदाला सांगितलेली कहाणी होती की इथे कंडू नावाचे एक महर्षी राहायचे आणि या कंडू महर्षींची तपश्चर्या चालू असायची.
हे सगळं वन त्या काळामध्ये झाडांनी फुलांनी बहरलेलं होतं, फळांनी बहरलेलं होतं. पण या फळाच्या फुलांच्या निमित्ताने आपली भूक भागविण्यासाठी येणाऱ्या राक्षसांच्या व्यत्यय प्रचंड होऊ लागला कंडूंना, आणि ते स्वतःच्या संबंधी केलेल्या अपराधांना कधीच क्षमा करत नव्हते. मग अशा वेळी त्यांनी एक निर्णय घेतला आणि तो निर्णय म्हणजे या कंडू ऋषींना व्यत्यय येऊ नये म्हणून त्यांनी या जंगलाला शापित करून टाकलं. शाप असा दिला की ज्या योगाने, ज्या निमित्ताने लोक इथे येत आहेत ते कारणच समूळ नष्ट व्हावं. लोकांना येण्याचं कारण नष्ट करण्यासाठी कंडू ऋषींनी जंगलातील फुल फुलांची फळांची झाडच गायब करून टाकली. आता ही बहरणार नाहीत असा शाप दिला आणि याच शापामुळे ते जंगल बिना फळांचं आणि बिना फुलांचं झालं होतं. आता कसंही करून या जंगलाच्या बाहेर पडलं पाहिजे तरच आपल्याला खायला प्यायला मिळेल हे अंगदाला कळलं होतं. एक मोठा प्रवास अन्ना वाचून होत होता आणि तो प्रवास झाल्याबरोबर एक मोठं संकट अंगदाच्या समोर उभं राहतं, एकूणच वानराच्या समोर उभं राहतं. एक अकराळ विक्राळ राक्षस यांच्या समोर येतो आणि तो या सगळ्या वानरवीरांना म्हणतो, बरं झालं तुम्ही आलात, मला बरेच दिवसापासून खायला काही मिळालेलं नव्हतं, मी इतका पराक्रमी आहे, इतका मोठा आहे की माझा देव सुद्धा पराभव करू शकत नाही आणि आता मी तुम्हा सगळ्यांना खाणार. काही क्षणासाठी गांगरलेल्या वानरसेनेला आपल्यासमोर अंगद आहे, हनुमान आहे याचं भानच उरलं नाही. हनुमानाने अंगदाला सांगितलं, तुम्ही प्रमुख आहात, तुम्ही बघून घ्या, त्याला त्याचा एकदा आवाज बंद करा. आणि या गर्जना करत आलेल्या राक्षसाला अंगदानी आपल्या गदेचा एकच प्रहार केला, एकच प्रहार, आणि ते गरगरलं विचार आणि ते तिथेच कोसळलं. एकाच प्रहारात रक्ताची उलटी करून तो राक्षस मेला, जो सगळ्या जंगलाला त्रास देत होता. आता यांनी त्या राक्षसाचं रूप बघितलं, अकराळ विक्राळ रूप बघितलं आणि त्यांना वाटलं की हाच बहुतेक रावण असावा, कारण एवढा शक्तिशाली रावण जो सीतामातेला घेऊन गेला होता आणि हा अकराळ विक्राळ राक्षस हाच रावण असावा. काय सगळी वानर सेना आनंदली म्हणतात. आणि विंध्य पर्वताच्या पलीकडच्या भागात, म्हणजे आपण अलीकडे आहोत विंध्य पर्वताच्या पलीकडच्या भागामध्ये त्यांनी त्या राक्षसाला मारल्याबरोबर अत्यानंदानं त्याचं निवासस्थान, त्याच्या गुहा, त्याच्या सगळ्या गोष्टीचा शोध घ्यायला सुरुवात केली.
सापडेल, आता Sita सापडेल, आता Sita माता सापडतील, या एका हेतूने शोध घ्यायला सुरुवात केली. आणि उत्साहाच्या भरात त्यांनी प्रचंड शोध घेतला, पण एकाही गुहेत त्यांना Sita माता दिसल्या नाहीत. अख्खं जंगल, अख्खा डोंगर, त्यातल्या प्रत्येक गुहा, कडे कपारी, त्याच्या सगळ्या भागातल्या सगळ्याच अशा गुप्त ठिकाणं कुठे कुठे असू शकतात, कुठे काही वाटलंच आतल्या बाजूला काही असेल तर त्याला फोडून करून सगळं तपासून बघितलं, पण माता Sita काही सापडल्या नाहीत. एवढा मोठा प्रवास केल्यावर सुद्धा देवी Sita सापडत नाहीत हे लक्षात आल्यावर हे भुकेनी व्याकुळ झालेले होते, तहानेनी व्याकुळ झालेले होते आणि त्याच जंगलात बसकन मारून बसले. आपण हरलो, कारण आता आपल्याला Sita माता सापडणं शक्य नाही. एवढा सगळा प्रांत पालथा घातल्यावर सुद्धा देवी सापडत नाहीत. आणि बातमी ही पण मिळते की तीन दिशावरून लोक रिकाम्या हाताने परत आले. तीन दिशांच्या मधून जर रिक्त हस्ते परत येत असतील आणि आपण एवढा मोठा प्रवास करून पुढे आलो, एका राक्षसाला मारलाय, तर काही शक्य होईल असं वाटत नाही. काय असतं बघा, भूक लागली, तहान लागली की माणसाच्या मनात जोपर्यंत भूक भागत नाही तोपर्यंत वाईट विचार यायला लागतात. बस झालं, संपलंय आपलं सगळं, किंवा माणूस चुकीची कृत्य करायला. बहुतेक गुन्हे रिकाम्या पोटाने होतात, भरल्या पोटाने माणूस गुन्हा करत नाही. ज्यांना दारू प्यायची सवय आहे ना त्यांनी जरा नीट तपासून बघावं. दारू पिण्याची तीव्र इच्छा रिकाम्या पोटाने होते. तुडुंब जेवण करून बघा, ती प्यायची इच्छा सुद्धा होत नाही, नको वाटायला लागतं. जेवढे गुन्हे घडले आहेत त्याचा संबंध पोटाशी आहे. रिकाम्या पोटीच वाईट विचार मनात येतात, भरल्या पोटाने वाईट विचार मनात येत नाहीत. या वानरांच्या मनामध्ये सुद्धा असाच विचार वाईट येतोय की नाही सापडणार Sita आपल्याला, आता संपलंय सगळं, पोट रिकाम आहे, काही खरं नाही, आपणही थकून गेलेलो आहोत, आता कुठपर्यंत जायचं, काय करायचं, जायचं का वापस? हा विचार येत असतानाच अंगद आपल्या सैनिकांना म्हणतोय, अरे बाबानो, तुम्हाला माहित आहे ना महाराज सुग्रीव किती क्रोधित होतात, किती चिडतात, आणि आपण रिकाम्या हातानं गेलो तर ते किती चिडतील, काय दंड देतील, आणि त्या दंडापासून आपण स्वतःचं रक्षण करू शकू का? महाराज सुग्रीवांच्याकडून दंड मिळायला नको यासाठी तरी किमान आपण पुढे जायला हवं. हनुमान वेगळीच भूमिका मांडतो. तो म्हणतो आपण रामकार्याकरता निघालोत, आणि रामकार्य पूर्ण केल्याशिवाय परत जाणं शक्य नाही. हे वानरवीरांनो, उठा, आपण आपल्या भुकेची आधी व्यवस्था करू आणि मग पुढे चलू. या बोलण्याने वानरवीरांच्या मध्ये थोडंसं धैर्य येतं, कारण अन्न शोधायचंय म्हटल्यावर ते पुढे निघतात. आता Sita शोधायची नाही, अन्न शोधायचंय म्हटल्यावर ते पुढे निघतात आणि एक आश्चर्यजनक गुहा त्यांना दिसते. त्या गुहेत काय होतंय हे बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.